नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, पावसाळ्यात लोक सर्दी, खोकला, ताप, घशाचा संसर्ग अशा अनेक आजारांनी वेढलेले असतात. अशा परिस्थितीत जर आपण काही गोष्टींकडे लक्ष दिलं तर आजार टाळता येतात. लसूण आणि मध प्रत्येक स्वयंपाकघरात नक्कीच असतात, पण तुम्हाला लसूण आणि मध वापरून आजीच्या घरगुती उपायांबद्दल माहिती कळली तर तुम्ही चकित व्हाल. लसूण आणि मध दोन्हीही नैसर्गिक गुणधर्मांनी परिपूर्ण आहेत. जर लसूणमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतील तर मध शरीराला आराम देण्याचं काम करेल, परंतु त्या दोन्हींचं मिश्रण करून तुम्ही अनेक आजार टाळू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की लसूण आणि मध यांचं मिश्रण सेवन करून तुम्ही कोणते आजार टाळू शकता. तर दोन्हीचा औषधी वापर खूप जुना आहे. लसूण आणि मध दोन्हीही बॅक्टेरिया मारण्यास सक्षम मानलं जातं. एका लॅब स्टडीमध्ये लसणाचा रस आणि मध यांचं मिश्रण अशा बॅक्टेरियांच्या संसर्गांना रोखण्यास सक्षम असल्याचं आढळून आलं आहे, ज्यावर अँटीबायोटिक्सने देखील उपचार करता येत नाही. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की दोन्हीही एकत्र सेवन केल्याने ते नैसर्गिक अँटीमायक्रोबियल औषधासारखं मोठ्या प्रमाणात काम करू शकतं. लसूण आणि मध यांचं मिश्रण श्वसन मार्गाच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी वापरलं जातं आणि न्यूमोनिया निर्माण करणारे बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी देखील ते फायदेशीर मानलं जातं. जेव्हा रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असते तेव्हा अनेक रोग शरीराला घेरतात. मग ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मध आणि लसूण हे घरगुती उपाय म्हणून ओळखले जातात. एका संशोधनात असं सांगण्यात आलं आहे की नवीन आणि जुनी दोन्ही लसूण आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास नक्कीच मदत करतात. लसूण सायटोकिन्स उत्पादन वाढवून रोगप्रतिकारक शक्ती सुधारू शकतं. मधाबद्दल बोलायचं झालं तर असं म्हटलं जातं की त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतं. ते मुख्य पेशींच्या सायटोकिन्सच्या उत्पादनास चालना देऊन हे करू शकतं. मंडळी, या कारणास्तव मध आणि लसूण यांचं मिश्रण रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी चांगलं मानलं जातं. लसूण हे सर्व प्रकारच्या हृदयरोगांच्या जोखमींपासून संरक्षण करू शकतं. संशोधनात असं म्हटलं आहे की लसूण कोलेस्ट्रॉल, रक्तदाब यासारख्या सगळ्या समस्या कमी करू शकतो. या सगळ्यांमुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. आयुर्वेदातही असं म्हटलं आहे की हृदयरोगाच्या उपचारात शतकानुशतकं लसूण वापरला जातो. याशिवाय मधाच्या फायद्यांमध्ये हृदयाचं आरोग्य देखील समाविष्ट आहे. खरं तर मधात असलेले फ्लेव्होनॉइड्स अँटीऑक्सिडंटचा प्रभाव दाखवून हृदयरोगाचा धोका कमी करू शकतात.
अहवालात असं म्हटलं आहे की मध 3 प्रकारे हृदयरोगांपासून संरक्षण करू शकतो. पहिलं म्हणजे कोरोनरी व्हॅसोडायलेशन ताण सुधारून, दुसरं म्हणजे रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यापासून रोखून आणि तिसरं म्हणजे कमी घनतेच्या लिपोप्रोटीनला ऑक्सिडेशन पासून रोखून. तर या आधारावर असं म्हणता येईल की मध आणि लसूण यांचं मिश्रण हृदयासाठी अधिक प्रभावी ठरू शकतं. मध आणि लसूण मेंदूचं आरोग्य आणि स्मरणशक्ती राखण्यासाठी देखील ओळखले जातात. मधामध्ये असलेले पॉलिफेनॉल न्यूरो इन्फ्लेमेशन पासून संरक्षण करू शकतात, जे स्मृतीशी संबंधित मेंदूच्या संरचनेशी संबंधित आहे. इतकंच नाही तर हे पॉलिफेनॉल स्मृती संबंधित विकार विकसित होण्यापासून रोखतात आणि स्मरणशक्ती वाढवण्याचं काम करतात. लसणाशी संबंधित एका संशोधनानुसार त्याचे न्यूरोप्रोटेक्टिव्ह प्रभाव आहेत. ते मेंदूला रोगांपासून वाचवू शकतात. त्यात असलेले कायोलिक ऍसिड अँटीऑक्सिडंट म्हणून काम करू शकतात आणि स्मृतिभ्रंश सारख्या मानसिक आजारांना प्रतिबंधित करण्यासाठी मदत करू शकतात. तसेच लसूण न्यूरॉन्सचे संरक्षण करू शकतात आणि त्यांची संख्या कमी होण्यापासून म्हणजेच स्मरणशक्ती कमी होण्यापासून रोखू शकतात. त्वचेच्या आरोग्यात देखील मध आणि लसणाचा फायदा दिसून आला आहे आणि वर्षानुवर्ष मध हे सौंदर्य प्रसाधन उद्योगात वापरलं जात आहे. त्यात असलेल्या अँटीमायक्रोबियल ऍक्टिव्हिटीमुळे ते त्वचेशी संबंधित आजारांशी लढतं. ते त्वचेची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील ओळखलं जातं. तसेच मधामुळे ॲक्झिमिया, डर्मेटायटिस आणि इतर आजारांपासून संरक्षण होऊ शकतं. इतकंच नाही तर मध त्वचेला तरुण ठेवण्यासाठी आणि रोगांपासून संरक्षण करण्यासाठी देखील उपयुक्त मानलं जातं. लसणाशी संबंधित अहवालात असं लिहिलं आहे की त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ते त्वचेचं वृद्धत्व कमी करण्यासाठी ओळखले जातात. ते त्वचेला तरुण ठेवू शकतात आणि ते अनेक आजारांपासून जसं की सोरायसिस आणि अन्य इन्फेक्शन पासून संरक्षण करू शकतात. तर आता जाणून घेऊया लसूण आणि मधाच्या काही दुष्परिणामांबद्दल. लसूण खाल्ल्याने तोंडातून दुर्गंध येऊ शकतो. कच्चा लसूण खाल्ल्याने पोटाच्या समस्या आणि छातीत जळजळ होऊ शकते. लसूण जास्त प्रमाणात सेवन केल्याने रक्तस्राव देखील होऊ शकतो. संवेदनशील लोकांना लसूणची ॲलर्जी असू शकते. आता मधाचे तोटे जाणून घेऊया. परागकणांची ॲलर्जी असलेल्या लोकांना मध खाल्ल्याने ॲनाफायलेक्सिस सारखी तीव्र ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकते. मधात असलेल्या प्रॅक्टॉसमुळे पोटदुखीही होऊ शकते आणि त्यामुळे अतिसार देखील होऊ शकतो. मध हे रक्तातील ग्लुकोज कमी करू शकतो, म्हणून बीपीचं औषध घेणाऱ्या लोकांनी त्याचं सेवन टाळावं. म्हणून कुठलेही घरगुती उपाय जरी असले तरी त्याचा वापर मर्यादित प्रमाणात करणं हेच चांगलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पाहत राहा आयुष्याचा खजिना आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.